भक्तिमय वातावरणात धाकटी पंढरीत नागरी सामाजिक विकास संस्थेचे उद्घाटन. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या वर्षा मोरे यांच्या अध्यक्षतेखाली निर्माण झालेल्या नागरी सामाजिक विकास संस्थेचे उद्घाटन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. श्री विठ्ठल रखमाई मंदिरात नागरी सामाजिक विकास संस्थेचा उद्घाटन समारंभ तसेच मंदिर प्रशासनासाठी आवश्यक असलेल्या साहित्य आणि वस्तूंचे लोकार्पण करण्यात आले. या संस्थेच्या माध्यमातून भविष्यात समाजहित जोपासले जाईल असा आशावाद डॉक्टर पंकज पाटील यांनी व्यक्त केला आहे. यावेळी संस्थेस आगामी वाटचालीस शुभेच्छा देताना आपण देखील सर्वतोपरी प्रयत्न करण्यास तयार आहोत असे आश्वासन खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दिले. समाजकारणासोबतच भारतीय लोकशाहीतले अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे नागरिक कर्तव्य अर्थात मतदान करण्याचे आवाहन खोपोली नगरपालिका शिक्षण विभागाच्या प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे यांनी केले. धाकटी पंढरी देवस्थान समितीचे अध्यक्ष अनंत पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील यांनी देखील संस्थेस शुभेच्छा दिल्या. यावेळी ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा वंदना मोरे, उपाध्यक्षा कविता खोपकर, मेघा मोरे, किशोरी चेऊलकर, रिद्धी केनी यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. जिल्ह्यातल्या विविध क्षेत्रातील मान्यवर, अनेक सामाजिक संस्थांचे पदाधिकारी आणि हितचिंतक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.